नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज खूप महत्त्वाचा दिवस, म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतींमध्ये सगळ्याच सणांना तेवढंच महत्त्व असतं. तर आज श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचवा दिवस म्हणजेच पंचमी, आपली नागपंचमी. तर नागपंचमी आपण का साजरी करतो? मला जसं समजते, म्हणजे आपल्या सगळ्यांना जसं कळते, आपल्या बालपणापासून आपण नागपंचमी साजरी करत आलेलो आहोत. तर आपल्या बालपणापासूनच नाही तर अगदी प्राचीन कालापासून आपल्या इथे नागपंचमी साजरी करतात. तर ती का साजरी करतात यामागे एक सुंदर कथा आहे. म्हणजे आपली भारतीय संस्कृती अगदी प्रत्येकच सणांमागे काही ना काही बोध असतो, काहीतरी शिकण्यासारखं असतं. त्यामुळे ही कथा तरी सगळ्यांना नक्कीच समजायला हवी. त्यामुळे आजचा व्हिडिओ त्यामुळे स्किप न करता पूर्ण पहा. आता प्राचीन काळामध्ये परीक्षित नावाचा एक राजा असतो, जो शिकार करण्यासाठी एकदा जंगलात जातो. जंगलात गेल्यानंतरनं तेथे त्याला खूप तहान लागते. तो आजूबाजूला पाहतो. सगळीकडे पाहिल्यानंतरनं त्याला थोडासा अंतरावरती एक आश्रम दिसतो. तर त्या आश्रमापाशी तो गेल्यानंतरनं तेथे त्याला एक ऋषी तपश्चर्येला बसलेले दिसतात. आता तो त्या ऋषींना पाण्यासाठी विचारतो, म्हणजे मला पाणी हवं आहे असं 2-3 वेळा म्हणतो, परंतु ते तपश्चर्येला बसलेले असल्यामुळे ते काय या राजाकडे पाहत नाहीत. आता याचा या राजाला खूप राग येतो. तो काय करतो तर एक मेलेला साप उचलतो आणि त्या ऋषींच्या गळ्यात टाकून देतो. आता हे सगळं त्या ऋषींचा मुलगा पाहतो, त्याला प्रचंड राग येतो आणि त्या रागामध्येच तो त्या परीक्षित राजाला शाप देतो की येत्या 7व्या दिवशी तुला तक्षक नावाच्या नागाकडून नागदंश होईल आणि त्यातच तुझा बळी होईल. आता हे ऐकल्यानंतरनं राजा खूप घाबरतो, म्हणजे इतका घाबरतो, घरी गेल्यानंतरनं तो आपल्या कुटुंबामधील सगळ्यांना ही परिस्थिती सांगतो की असं असं झालेलं आहे आणि आता मी काय करू, मला काही समजत नाही. त्या राजाचा मुलगा होता जन्मेजय. आता जन्मेजयाने काय केले तर आपल्या वडिलांचे प्राण वाचावेत म्हणून नागदाह नावाचा एक यज्ञ करायला सुरुवात केली. त्याने ते ठरवले. आता हा यज्ञ इतका प्रभावी होता की जसा यज्ञ सुरू झाला तसा आसपासचे सगळे नाग, सगळे साप येऊ लागले आणि त्या यज्ञात म्हणजे उडी मारू लागले, मरून जाऊ लागले, त्यांची राख होऊ लागली. आता हे सगळं पाहून जे नाग जमातीचे जे दुसरे नाग होते ते जरा चिंतेत पडले की आता कसं होणार ना. तर ते सगळे काय केले, आस्तिक ऋषींना शरण गेले. आस्तिक ऋषींना त्यांनी घडला प्रकार सांगितला. मग आस्तिक ऋषी त्या राजाचा जो मुलगा असतो जन्मेजय त्याच्याकडे गेले. त्यांनी घडलेली सगळी परिस्थिती त्या जन्मेजयाला समजावून सांगितली आणि त्यांना पटवून दिले की या सगळ्यामध्ये राजा परीक्षित चुकला होता आणि त्याच्या चुकीची शिक्षा म्हणूनच त्याला तो शाप मिळाला होता, त्याला तो भोगू दे आता.
तर हे सगळं म्हणणं म्हणजे आस्तिक ऋषींचं जे म्हणणं होतं ते जन्मेजयाला पटलं. त्याने ताबडतोब तो जो नागदाह नावाचा यज्ञ होता तो बंद केला आणि आपण केलेल्या म्हणजे आपण जे आता चुकीचं कृत्य केलं त्याचं प्रायश्चित्त म्हणून त्या दिवसापासून त्याने नागांची पूजा करायला सुरुवात केली. आता तोच दिवस होता श्रावण महिन्यातील पाचवा दिवस शुक्ल पक्षातील, म्हणजेच आपली नागपंचमी. म्हणजे अगदी तेथपासून आपण नागपंचमी, आपले पूर्वज नागपंचमी साजरी करत आलेले आहेत. तर कसं असतं ना, या कथेत म्हणजे ही जर घडलेली घटना होती याच्यामुळे आपल्याला शिकण्यास भेटते की आपल्या ज्या चुका असतात त्या दुसऱ्यांवरती लादू नयेत किंवा आपल्या चुकांची शिक्षा दुसऱ्यांना भोगायला लावू नये, ती आपल्या आपण स्वतः भोगावी. इतकी छान कथा आहे आपल्या नागपंचमी या सणामागे. आणि हो, या सणाला गोडधोडाचं जेवण म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांच्याच आवडीचं पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो घरोघरी. लहान मुलं पतंग उडवतात, अजून मुलींसाठी झोके बांधले जातात, अजून ज्या बायका असतात त्यांच्यासाठी मस्त फेर धरले जातात. आता फेर तसे सहसा पाहायला मिळत नाहीत, परंतु माझ्या माहेरी झालं, अजून बऱ्याच अशा खेडोपाडीना आज तागायतसुद्धा फेर तितक्याच आवडीने धरले जातात. पंचमी आली म्हणजे स्त्रियांचा एक हक्काचा सण आला काहीतरी एन्जॉयमेंट करण्यासाठीचा. तर अशी होती ही नागपंचमीची कथा. तुम्हाला जर आवडली असेल आणि आपली भारतीय संस्कृती कुठेतरी जपली गेली पाहिजे असं वाटत असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि लाईक आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.